सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. मित्रांनो, आज आपण नवीन व्लॉगला सुरुवात करूया. आजचा दिवस अतिशय उत्तम आहे. सर्वत्र जे धुकं आहे ते फार विरळ झालेलं आहे. थंडीचं प्रमाण किंचित कमी आहे. तसं मुंबईत फार थंडी वाजत नाही. कडाक्याची थंडी मुंबईत खूप कमी अनुभवायला मिळते. काही दिवसच फक्त कडाक्याच्या थंडीचा आस्वाद आम्हाला मिळतो. ग्रामीण भागातली मंडळी आपण असाल तर तुम्हाला तो लाभ नक्कीच आणि भरपूर प्रमाणात मिळत असेल. पण मुंबईत ही दमट वातावरण आहे, समुद्रकिनाऱ्याची जागा आहे, हेवी पोल्युशन आहे, इथे वाहतुकीचं पण प्रदूषण आहे. आमचं सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल बेसुमार आहे, त्याला काही पर्याय नाही, हे असंच राहणार. पण याच्यातनंच आम्हाला मार्गही काढायचा आहे. गोल्डन नेस्ट सर्कलचा हा एरिया आहे. आपण बराच वेळी हा आता स्पॉट पाहत आहोत. थोडी प्रकृतीच्या कारणामुळे मी फार आउटडोअरला शूटिंग करत नाही आहे, पण लवकरच ती स्थिती आता बदलणार आहे. बरेचसे मंडळी प्रश्न विचारतात की आम्ही कुठला कॅमेरा घ्यावा, कुठला ट्रायपॉड घ्यावा किंवा ज्या कॅमेरा ॲक्सेसरीज कुठल्या कंपनीच्या किंवा किती किमतीच्या घ्याव्यात. मित्रांनो, जे फ्रेशर यूट्यूबर आहेत त्यांनी कॅमेरा ॲक्सेसरीज, महागडे आयफोन मोबाईल वगैरे याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्ही ज्यावेळेला मोठे व्हाल त्यावेळेला आपापच ह्या गोष्टी तुम्हाला जमतील आणि त्या मिळून पण येतील. पण केवळ मी आज यूट्यूब चॅनल उघडला आणि 20-25 हजाराच्या ॲक्सेसरीज घेऊन आलो असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या घरांचे, घरातल्या लोकांचे, आपल्या कष्टाचे पैसे सध्या सेविंग करून ठेवा, कारण ताबडतोब ह्या ॲडिशनल ॲक्सेसरीजची अजिबात आवश्यकता नाही आहे. हां, तर काय आवश्यकता आहे? आहे, नक्कीच आवश्यकता आहे यूट्यूबसाठी आपला एक अँड्रॉइड मोबाईलची आवश्यकता आहे की जो हल्लीच्या काळात जवळजवळ बऱ्याच लोकांकडे आहे. तोसुद्धा फार महाग असायला पाहिजे असा नाही आहे, फक्त त्यांचे मेमरी स्टोरेज बघून घ्या आणि कॅमेरा क्वालिटी बघून घ्या. प्रत्येक वेळेला आपण जेव्हा व्हिडिओ किंवा फोटो काढणार त्यावेळेला लेन्स अवश्य पुसा. मायक्रोफायबर क्लॉथ म्हणजे चष्म्याच्या बॉक्सच्या आतमध्ये एक सॉफ्ट असा कपडा मिळतो, त्याला मायक्रोफायबर क्लॉथ म्हणतात. त्याच्याने प्रत्येक वेळेला लेन्स पुसा आणि व्हिडिओला शूटिंग करताना त्या सुरुवात करा. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला आपले फिंगरप्रिंट्स लागलेले असतात, बोटाचे ठसे लागलेले असतात लेन्सला, तर त्यामुळे इमेज कमी येते किंवा व्हिडिओ थोडा ब्लर दिसतो. तर ही थोडीशी एक आठवण ठेवा. आणि फक्त प्रत्येकाकडे एक अँड्रॉईड मोबाईल असण्याची गरज आहे की ज्याच्याकडे सफिशियंट स्टोरेज असेल आणि कॅमेरा क्वालिटी उत्तम असेल. मित्रांनो, खूप आपले कुटुंबाचे जास्त पैसे सुरुवातीला खर्च करू नका, जेणेकरून काय होईल की यूट्यूब जर आपण पुढे प्रगती केली तर नक्कीच आपण ह्या नवीन ॲक्सेसरीज, नवीन गोष्टी घेत राहू. हां, आता माईकची काय आवश्यकता आहे, तर माईकची आवश्यकता नक्कीच आहे. कारण आपण जेव्हा लांबून बोलतो किंवा हळू बोलतो त्यावेळेला काय होतं की ऑडिओ रेकॉर्डिंग खूप कमी होते. तर मोबाईलच्या सोबत जो हँड्सफ्री आलेला आहे त्या हँड्सफ्रीला आपण त्या मोबाईलने जॉईन करा आणि त्या हँड्सफ्रीने बोला. अतिशय उत्तम क्वालिटीची हँड्सफ्री इनबिल्ट मोबाईलमध्ये असते, कारण तो त्यांनी इम्पेडन्स वगैरे मॅच केलेला असतो आणि माईकची क्वालिटी अतिशय छान मिळते. तर कंपनीतर्फे, त्या मोबाईल कंपनीतर्फे आलेला जो हँड्सफ्री असतो त्याचा अवश्य वापर करा, जेणेकरून तुमचा आवाज कमी होणे, आवाज फाटणे किंवा आजूबाजूचा सराउंडिंग डिस्टर्ब होणे हे प्रश्न तुम्हाला लागणार नाहीत. त्यासाठी खूप महाग माईक तूर्त तरी घेण्याची गरज नाही आहे. नंतर आपण घेऊच या वेगवेगळ्या माईक्सबद्दल बोलूया, वेगवेगळ्या ॲक्सेसरीजबद्दल नक्कीच बोलूया. पण ही सगळी जी सूचना आहे ही फ्रेशर यूट्यूबरसाठी आहे. मित्रांनो, बहिणींनो, आपल्या कुटुंबाचा प्रत्येक पैसा, प्रत्येक रुपया अत्यंत अनमोल आहे. आम्ही नक्कीच जेव्हा पैसे कमवू यूट्यूबच्या माध्यमातून त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. पण आपली जी पॅशन आहे, आपली जी सुरुवात आहे, आपला जो उमंग उत्साह आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो उत्साह, ती स्फूर्ती आपल्याला नक्कीच पुढे घेऊन जाईल. मित्रांनो, यापूर्वी आपण जे शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचो ते 59 सेकंदाचे असायचे, म्हणजे 1 मिनिटाच्या आतले असायचे. पण हल्लीच यूट्यूबने अपडेट केलेला आहे की शॉर्ट व्हिडिओ हा 3 मिनिटाचा म्हणजे 180 सेकंदाचा शॉर्ट व्हिडिओ आता काउंट होणार आहे. शॉर्ट व्हिडिओचा टायमिंग त्यांनी वाढवून दिलेला आहे. आधी फक्त 1 मिनिटाच्या आतलाच आपल्याला शॉर्ट्सला अलाउड होतं, पण आता तो टायमिंग वाढवून 180 सेकंदाचा बनवलेला आहे, अर्थात 3 मिनिटाचा बनवलेला आहे. मित्रांनो, याचे काही फायदे आहेत की शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही इन्फॉर्मेशन किंवा काही सूचना करायची असेल किंवा काही सब्जेक्ट आपल्याला दाखवायचा असेल त्यावेळी तो वेळ खूप कमी पडायचा, पण आता तो वेळ वाढवण्यात आलेला आहे. 180 सेकंद म्हणजे 3 मिनिटापर्यंत तुम्ही व्हिडिओ जर अपलोड केला तर तो ॲज अ शॉर्ट व्हिडिओ म्हणून काउंट होईल. हा याचा एक फायदा आहे. पण मित्रांनो, त्याचा आणखी एक ड्रॉबॅक पण आहे, कारण 180 सेकंदाचा video as a short video जर काउंट झाला तर हा त्याच्या आतले व्हिडिओ जे आहेत लाँग व्हिडिओ म्हणून आता काउंट होणार नाहीत. डायरेक्ट जो संबंध आहे हा लाँग व्हिडिओवर पडणार आहे. कारण बघा, जर 3 मिनिटापर्यंतचा व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ काउंट झाला तर अर्थातच तोपर्यंत आपल्याला वॉच टाईम हा काउंट होणार नाही आणि शॉर्ट व्हिडिओला फक्त 1 कोटी व्ह्यूज झाले पाहिजे 90 दिवसाच्या आतमधले, तरच ते फंडिंग मिळणार, तरच ते त्याचा एक व्हॅल्यू मिळणार, नाहीतर तो एक नॉर्मल शॉर्ट व्हिडिओ म्हणून काउंट होणार. ते हे आपण लक्षात घ्यायला हवं. आपला जो आता यापुढे आपण जे व्हिडिओ बनवणार वॉच टाईम वाढवण्यासाठी, विशेषतः आमचे न्यू कमर आहेत, फ्रेशर आहेत, यूट्यूबर फ्रेशर आहेत, त्यांच्यासाठी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्ही जो मोठा व्हिडिओ बनवणार तो किमान 3 मिनिटाच्या पुढचा हवा. मग तुम्ही तो किती मोठा बनवा, मग त्याला लाँग व्हिडिओ म्हणून ट्रीट केलं जाईल आणि त्याचा वॉच टाईम काउंट होईल. पण जर मी तो लहान व्हिडिओ म्हणून टाकला, शॉर्ट व्हिडिओ म्हणून टाकला, तर वॉच टाईम अजिबात काउंट होणार नाही जोपर्यंत त्याचे 1 कोटी व्ह्यूज आले पाहिजे 90 दिवसाच्या आतमध्ये, तरच त्याचा आपल्याला रेव्हेन्यू जनरेट होणार आहे. ही छोटीशी अपडेट तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? यूट्यूबच्या अशा छोट्या मोठ्या ट्रिक्स आपण पाहत राहू आणि आपण एक ठरवून ठेवूया आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुठल्या तरी एका यूट्यूबरला आपण दररोज सपोर्ट करायचा आहे. आमच्या ताई आहेत स्वामी प्रचिती 24 हा त्यांचा चॅनल आहे. आपण त्या चॅनलला आता सपोर्ट करूया. प्रवीणाताई, तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हीसुद्धा आपल्या नवीन फ्रेशर यूट्यूबरांना सपोर्ट करा. आपण असेच दररोज एका यूट्यूबरला सपोर्ट करूया की जे फ्रेशर आहेत, नवीन आहेत, ज्यांना खरोखरच गरज आहे वॉच टाईमची किंवा मॉनिटाईज होण्यासाठी. मित्रांनो, ही छोटीशी इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली नक्कीच शेअर करा. आणि हो, आपली फ्रेशर यूट्यूबर्सने, न्यू कमर्सने आपली एक बोलण्याची लकब, बोलण्याची स्टाईल एक बनवून घ्या. जर शक्य असेल तर तुम्ही सुरुवातीला गोंधळू नका, आरशात बघून व्लॉग तयार करा. एका कागदावर लिहून तो सब्जेक्ट, ते डायलॉग्स लिहून पाठ करा किंवा गुगलमध्ये खूप साऱ्या इन्फॉर्मेशन आता मिळतात, तर गुगलचासुद्धा वापर करा. एका कागदावरती मुद्दे लिहून घ्या आणि फ्लुएंटली बोला. अजिबात बोलताना अडखळू नका किंवा तत्तपप्पा करू नका, याच्याने अतिशय इफेक्ट होणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.